सजलाई गावान सजली वाट, आनंदाची ही आली पहाट. आता ही पहाट का म्हणतोय, कारण रात्र जरी झाली असली तरी जसा सूर्य उगवतो त्या पद्धतीनं येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं तेज सांगतं की हा कोकण महोत्सव त्यांच्यासाठी किती महत्वाचा आहे. आणि म्हणूनच सजलाई गावान सजली वाट, आनंदाची ही आली पहाट, आली रसिकांची ही लाट हो. साहेब, हो गंगाधर साहेब, बघा, आली रसिकांची ही लाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. सजलाई गव्हाण सजली वाट, आनंदाची ही आली पहाट.
सजलाई गव्हाण सजली वाट, आनंदाची आली पहाट.
सजलाई गव्हाण सजली वाट, आनंदाची ही आली पहाट, आली रसिकांची ही लाट हो, गर्दी रसिकांची अफाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट,
कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट
कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. कोकण
महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो.
वा वा वा. दिली संधी ही आनंदाची, दिली संधी ही आनंदाची मुलुंड सेवा संघाने.
मुलुंड सेवा संघाने, मुलुंड सेवा संघाने.
बघा मंडळी, आज आपल्याला सगळ्यांना ही संधी मिळाली की वर्षभराचं आणि आजच्या दिवसाचं, या आठवड्याभराचं जे दुःख आहे, जो त्रास आहे, कामावरून थकून येणारी मंडळी त्यांना कोकण महोत्सवात आल्याच्या नंतर हे इथलं गजबजलेलं सगळं बघून, ते पाहिल्याच्या नंतर सगळ्यांना असा आनंद वाटतो. सगळ्यांना वाटतं की हा मी माझ्या गावी आलोय, मी माझ्या कोकणात आलोय, हा सगळ्यांना फील होतो. त्यांना असं वाटतं की मला हे गाव हवंय. म्हणजे मुंबईत राहणाऱ्याला प्रत्येकाला वाटत असतं की मला हे गाव हवंय, आणि ज्याला गाव हवंय तो कोकणात येतो. आणि म्हणूनच म्हणून साहेबांनी जे कोकण महोत्सव भरवलाय, ही जी संधी दिली, या संधीचं सोनं करण्याची संधी आपल्याजवळ आहे. आणि म्हणूनच या मुलुंड सेवा संघाने हा जो कोकण महोत्सव भरवलाय, ही आपल्याला आलेली सुवर्ण संधी आहे हा आनंद लुटण्याची. म्हणून म्हणतोय, दिली संधी ही आनंदाची मुलुंड सेवा संघाने या हो.
सेवा संघाने आओ, मुलुंड सेवा संघाने आओ.
खाद्यप्रेमींचे कला रसिकांचे स्वागत मनोरंजनाने.
स्वागत मनोरंजनाने, स्वागत मनोरंजनाने.
दिली संधी ही आनंदाची मुलुंड सेवा संघाने. मुलुंड
सेवा संघाने, मुलुंड सेवा संघाने.
खाद्यप्रेमींचे कला रसिकांचे स्वागत मनोरंजनाने.
स्वागत मनोरंजनाने, स्वागत मनोरंजनाने.
लुटू आनंद गाण्याचे साऱ्या रसिक जनांचे, लुटू आनंद गाण्याचे साऱ्या रसिक जनांचे. गर्दी गर्दी रसिकांची अफाट हो, गर्दी रसिकांची अफाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो.
कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट.
आपले यजमान गंगाधर साहेब आहेत मोठ्या मनाचे.
आहेत मोठ्या मनाचे, आहेत मोठ्या मनाचे,
आता हे मोठ्या मनाचे का, याचं कारण सांगतो. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे असं की जेव्हा आमचं हे नृत्य कला पथक खार रोड सांताक्रूज येथे प्रथम क्रमांक आमच्या संघाने मिळवला रायगड रत्नागिरीच्या स्पर्धांमधून, आणि या स्पर्धेत नावलौकिक असलेला संघ कोणता म्हणून त्यांनी विचारणा केली आमचे सन्माननीय संतोषजी पाटील साहेबांसमोर. खार रोडचे आमचे सन्माननीय तिकडचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आणि म्हणूनच संतोष पाटील साहेबांनी आमचं नाव सुचवलं आणि साहेबांनी कसलीही शंका मनात न घेता आम्हाला डायरेक्ट कळवून टाकलं की आम्हाला तुमचा चौदा तारखेला कार्यक्रम हवा. आमच्यासारख्या लोककलाकारांना संधी देण्याचं, व्यासपीठ देण्याचं कार्य यांनी केलंय. पूर्वी सुद्धा मोठमोठ्या कलाकारांना राजाश्रय असायचा, आता तो राजाश्रय पाहायला मिळत नाही. पण आज प्रकाश गंगाधरे साहेबांनी आज आम्हाला इथे संधी दिली, त्याबद्दल आम्ही प्रकाश गंगाधरे साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद साहेब म्हणून म्हणतोय. आपले यजमान गंगाधर साहेब आहेत मोठ्या मनाचे,
आहेत मोठ्या मनाचे, आहेत मोठ्या मनाचे.
कोकण संस्कृती कोकणाची नाती महत्व वाढवती सणाचे.
माती वाढवली सणाचे, माती वाढवली सणाचे,
कोकण संस्कृती कोकणाची नाती महती वाढवती सणाचे.
माती वाढवती सणाचे, माती वाढवती सणाचे.
आशिष शेलार साहेबांचे, अमित साटम साहेबांचे, मिहीर कोटेचा साहेबांचे, प्रकाश गंगाधर साहेबांचे. गाजू दे जगभर नाव हो देवा, गाजू दे जगभर नाव हो. कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो.
कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो, कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो.
सजलाय गवन सजली वाट, आनंदाची ही आली पहाट. सजलाय गवन सजली वाट, आनंदाची ही आली पहाट. आली रसिकांची ही लाट, गर्दी रसिकांची अफाट हो.
कोकण महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो, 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 महोत्सवाचा आगळा वेगळा थाट हो.
धन्यवाद मंडळी.